राज्यात आज घरोघरी आणि विविध मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. ढोल ताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात थाटात बाप्पाचे आगमन ठिकठिकाणी झाले आहे. मानाच्या गणपतीच्या आगमन सोहळ्याची विविध शहरांमध्ये धूम सुरू आहे. अशावेळी पनवेल नगरीचे लाडके लोकनेते रामशेठ ठाकूर शिवाजीनगरच्या निवासस्थानी त्यांचे गणरायाचे आगमन झालेले आहे. अशा ह्या आनंदी भजनाच्या गजरात त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की यंदा गौराई आणि गणपती 5 दिवसांचे नसून 7व्या दिवशी त्यांचे विसर्जन होणार आहे. त्यामुळे भक्तांमध्ये उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळेल. तसेच त्यांनी सर्व भाविक भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
यावर्षी 2025चे गणपती जे आहेत ते ऑगस्ट महिन्यामध्ये आगमन झालेलं आहे आणि अतिशय चांगला श्रावण महिना संपल्यापासून छान असं सुंदर असं वातावरण निर्माण झालेलं आहे. श्रावणातल्या सरी येतात जातात, क्षणात ऊन पडतो, तशाच प्रकारचं वातावरण हे भाद्रपदात आहे आणि गणरायाचं आगमन अख्ख्या महाराष्ट्रात फार जोशात झालेलं आहे. खरं तर हा सण आता महाराष्ट्रात राहिला नसून पूर्ण भारतभर आणि जगभर पूर्ण या सणाची क्रेज वाढलेली आहे आणि सर्व ठिकाणी आपल्या भारतातले गणपती आता अमेरिका, इतर दुबई आणि इतर जवळजवळ 25-30 देशांमध्ये आज मोठ्या संख्येनं जातात आणि तिथे आनंदानं साजरा केला जातो. पण विशेष कोकणचं गणपती उत्सव हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्या दृष्टीनं या पनवेल, उरण, रायगडमधला, मुंबईमधला, नव्या मुंबईतला, पुण्यामधला गणेशोत्सव आहे तो दरवर्षीसारखाच मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारची सजावट केली जाते आहे आणि त्या सजावटीमध्ये भजन मंडळ, कीर्तन याचा सुद्धा चांगला असा रंग चढलेला आहे. सार्वजनिक उत्सवाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आणि व्यक्तिगत महत्त्वाचं आणि त्याच्यामुळं ह्या उत्साहाला, आनंदाला पारावार राहिलेलं नाही. कधीतरी गणपती आणि गौरी असे 5 दिवसाला विसर्जन होत असतं, अनंत चतुर्थीनंतर होतं, पण यावर्षी गौरी गणपतीचं 5 दिवसाचं विसर्जन 7 दिवसांनी होत आहे. म्हणजे 2 दिवस बाप्पाचं इथलं वास्तव्य वाढलेलं आहे. त्यामुळं भक्तांना अतिशय चांगला आनंद झालेला आहे आणि त्यामुळं आज मी नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे इथं पनवेलला न राहता आम्ही शिवाजीनगर इथं आलेलो आहोत. म्हणजे मी, आमदार प्रशांत ठाकूर, सभागृह नेते परेश ठाकूर, सगळे भाऊ वगैरे आमचे बाकीच्यांचे हे फॅमिलीच्या फॅमिलीकडे आलेले आहेत. आणि हा योग वर्षातून गणपती उत्सवालाच खऱ्या अर्थाने येत असतो किंवा एखादं लग्न समारंभ वगैरे असल्यानंतर, तर त्या दृष्टीनं आम्ही सर्व आनंदात आहोत. आपण हे पत्रकार या गणेशोत्सवाचं वर्णन चांगलं करताय आणि त्याच्यामुळं लोकांना आनंद झालाय. म्हणून या उत्सवाच्या मी पनवेल, उरण, नवी मुंबई, रायगड, महाराष्ट्रातील सर्व जनतेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्हा पत्रकारांना धन्यवाद.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.